नमस्कार, मी दीक्षा कॉम्प्युटर लँग्वेजमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आपण COUNTIF फंक्शनचा यूज कशा प्रकारे करायचा असतो Excel मध्ये. तर आपल्यासमोर एक अटेंडन्स शीट दिलेली आहे, त्याच्यामध्ये एक आपल्याला स्टुडंटचा डेटा दिला आहे. तर तो एका महिन्यामध्ये एका स्टुडंट किती दिवस प्रेझेंट आहे, किती दिवस अबसेंट आहे, हे आपल्याला काउंट करायचं आहे कंडिशन लावून. COUNTIF फंक्शनचा यूज म्हणजे काय की आपल्याला कंडिशन लावून एखादी क्रायटेरिया, म्हणजे जसं की फॉर एक्झाम्पल याच्यामध्ये मला ए पण आहे आणि पी पण आहे, याच्यामध्ये फक्त मला किती दिवस तो प्रेझेंट आहे अशी मला कंडिशन लावून मला COUNTIF फंक्शन यूज करायचंय. तर तुम्हाला एक फॉर एक्झाम्पल दाखवेल मी. इक्वल करा, त्यानंतर इथं is equal to केल्यानंतर इथं करायचं आपल्याला COUNTIF. तर तुम्ही अर्ध जरी नाव टाकलं तरी काय हरकत नाही, खाली तुम्हाला ते रिकमेंड करून देईल. इथं ह्याच्यावर येऊन टॅब बटन दाबायचं. काय दाबायचं? Tab button. Tab button दाबल्यानंतर ते विचारतं तुम्हाला रेंज. रेंज म्हणजे तुम्हाला कोणत्याच्या कोणती डेटामधून तुम्हाला रेंज घ्यायची, म्हणजे तो डेटा सिलेक्ट करायचा. 1 पासून ते 31 पर्यंत ह्याला मी सिलेक्ट करतो, कारण ही माझी रेंज आहे. ह्या रेंजमध्ये मला ते पी माझं काय करायचं आहे, काउंट करायचं आहे. म्हणून मी 1 ते 31 पर्यंत माझी रेंज सिलेक्ट केली. सिंगल कॉमा दिला. तो विचारतोय आता क्रायटेरिया. क्रायटेरिया म्हणजे कंडिशन, तुम्हाला काय हवं आहे त्याच्यामध्ये कंडिशन मध्ये. तर मला शिफ्ट डबल इंटू कॉमा घ्यायचा, P double into comma complete. नेहमी टेक्स्ट हे डबल इंटू कॉमा मध्येच टाकायचं असतं, तर तुमचं ते उत्तर गृहीत धरलं जातं, नाही तर ते कंडिशन चुकीचे म्हणतात. तर त्यासाठी डबल इंटू कॉमा मध्ये पी टाकायचा आणि एंटर करायचा. म्हणजे माझी कंडिशन काय आहे की ह्या रेंजमध्ये मला माझा पी मला काउंट करून द्या. तर मी याला एंटर करतो. तर तुम्हाला टोटल पी 24 दिवस तो विद्यार्थी आपल्या इथं प्रेझेंट आहे म्हणून तिथं आपल्याला आले. सेम तुम्ही ए प्लसच काढू शकता. इक्वल करायचं COUNTIF, अर्ध जरी नाव टाकलं तरी काय हरकत नाही. इथे येऊन टॅब बटन दाबा, म्हणजे पूर्ण नाव येतं ते. मग 1 ते 31 पर्यंत ही रेंज परत. आता आपण नेक्स्ट टाइमला काय घेतलं, पी घेतलं नाही, तर आता आपल्याला काय घ्यायचं, ए घ्यायचा. डबल इंटू कॉमा करून A double into comma complete आणि एंटर. म्हणजे तुम्हाला टोटल पी आणि टोटल ए काउंट झाले. अशा प्रकारे तुम्ही COUNTIF फंक्शनचा यूज करू शकता आणि याला ट्रॅक केलं तरी काय हरकत नाही, ते तुम्हाला सगळ्यांचं काढून देईल. धन्यवाद.